भीतीच मग त्याला बरोबर कोणातरी घेऊन जावं असं वाटायला लागतं. या धर्माच्या बाबतीमध्ये जर व्यावहारिक दृष्ट्या तुलनाच करायची झाली तर आपल्याला आपल्या देशाची जी घटना आहे त्या घटनेबरोबर थोड्या प्रमाणात तुलना करता येईल. प्रत्येक देशाला त्यांची त्यांची घटना आहे, तसं आपल्या सनातन आपल्या ह्या भारतवर्षाला सुद्धा एक घटना आहे. घटना आहे याचा अर्थ आचारसंहिता आहे. त्या आचारसंहितेप्रमाणे वागलं पाहिजे. धर्म ही आपल्याला आचारसंहिताच दाखवतो. मग घटनेमध्ये आणि ह्याच्यात काय फरक आहे? तर घटनेमध्ये आज मितीला अमेंडमेंट्स करता येतात, त्याच्यात नवीन काही घालता येतं, जुनं काही काढून टाकता येतं. पण हा धर्म त्रिकाला बाधित असल्यामुळं त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स करता येत नाहीत. आपल्या सनातन वैदिक धर्माचा जो विषय आहे याच्यामध्ये आपल्याला कर्तव्य दाखवलेलं आहे, तर आपल्या या घटनेमध्ये हक्क दाखवलेला आहे. कर्तव्य केल्यानंतर हक्क आपोआपच प्राप्त होतात हे सनातन वैदिक धर्माला माहिती आहे, पण हे आपल्या घटनेला माहिती नाही. आपल्या धर्मामध्ये आचरणाला अत्यंतिक महत्व आहे आणि त्याचा परिणाम समाज हा एकसंध होता की जोपर्यंत ही आचारसंहिता धर्माची लागू होती तोपर्यंत आपल्याला परदेशी लोक सुद्धा आपल्यावर विजय प्राप्त करू शकत नव्हते किंवा आपला धर्म बुडवू शकत नव्हते. आज मितीला आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहोत. दुसरा विचार करायला लागला की असा आहे की ह्या शासनाची जी घटना आहे या घटनेचा परिणाम काय झालेला आहे, समाज विखुरला गेलेला आहे. आपल्याला माहिती आहे, आपण सगळेजण आज आता आरक्षणाचा विषय वर्तमानपत्रातनं वाचतोच आहोत. त्यामध्ये काय आहे, त्यामुळे समाज हा वेगवेगळ्या टोळ्यामध्ये विभागला गेलेला आहे. टोळी हा शब्द थोडा काय दिसतो, ग्रुपमध्ये विभागला गेलेला आहे. तो सुद्धा जातीनिहाय ग्रुपमध्ये विभागला गेलेला आहे. पण ज्या वेळेला सनातन वैदिक धर्म पाळला जात होता त्यावेळेला समाज हा एकसंध होता. आपल्या सनातन वैदिक संस्कृतीने आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण ह्या घटनेनं स्वैराचार निर्माण केलेला आहे. त्यामुळं आपल्याला त्याची दखल घेणं आवश्यक आहे आणि धर्माचरणाची आवश्यकता त्याच्यामध्ये येते. दुसरी असं आहे की आपल्या धर्मामध्ये पापा पुण्याची एक संकल्पना मांडली गेलेली आहे, पण ह्या घटनेमध्ये पापा पुण्याचा विचारच न केल्याचा परिणाम न्यायाची भीतीच राहिलेली नाही. आपण अन्यायी वागतो आहोत किंवा धर्मानुसार याच्या घटनेनुसार वागतो आहोत अशी कुठलीही भीती याच्यामध्ये राहिलेली नाही. सरकारच्या या घटनेनं आपला स्वार्थ वाढवलेला आहे आणि धर्माच्या घटनेनं मात्र आपल्याला परोपकाराची म्हणजे धर्मानं आपल्याला परोपकाराची भावना वाढवून दिलेली आहे. तेवढ्या करता म्हणून आपला हा सनातन वैदिक धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. आज ज्ञानेश्वर महाराजांनी याचा